जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सध्याला जो व्हिडिओ व्हायरल होत आहे की पोलीस भरती अनिश्चित काळासाठी स्थगिती आलेली आहे त्याबद्दलचा, पण ह्याच्यामध्ये आणखी कुठल्याही प्रकारची माहिती आलेली नाही की ही जी भरती आहे ती फक्त त्यांनी जो आता व्हिडिओ आलेला आहे तो बीड शहरचा आहे. आता ते त्या जिल्ह्यापुरताच मर्यादित आहे की दुसऱ्या जिल्ह्यांचा पण त्यामध्ये समावेश आहे, याबद्दलची आणखी कोणत्याही प्रकारची म्हणजे सूचना म्हणा किंवा परिपत्रक म्हणा किंवा कोणत्या प्रकारचा GR असा काही आलेला नाही आहे. सध्याला जो व्हिडिओ आहे तो फक्त बीड शहर जे आहे त्या जिल्ह्यापुरताच मर्यादित असू शकतो. दुसऱ्या जिल्ह्यावर त्याचा कुठल्या प्रकारचा इम्पॅक्ट होईल की नाही हे तुम्हाला ह्या आज उद्या 2 दिवसामध्ये कळून जाईल. आणि खरंच आपल्याला ह्या इलेक्शनमुळं आपल्या पोलीस भरतीला स्थगिती मिळाली का नाही ह्याबद्दलसुद्धा या 1-2 दिवसामध्ये आपल्या सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील. पण सध्याला जो व्हिडिओ आहे जो आपले मान्य सरांनी जो टाकलेला आहे काल संध्याकाळपासून तो खूप व्हायरल होतोय, तर तो एखाद्या वेळेस फक्त बीड शहरापुरता मर्यादित असू शकतो, कारण की दुसऱ्या कोणत्याही जिल्ह्याने आणखी अशा प्रकारची कोणत्या प्रकारची त्यांनी सूचना किंवा परिपत्रक काही जाहीर केलेलं नाही आहे. तरी मित्रांनो गाफील राहू नका. ज्यांनी कोणी दुसऱ्या जिल्ह्याला फॉर्म भरला असेल आणि त्यांचं ते परिपत्रक जे जुनं आलेलं आहे 20 तारखेपासून येणार आहे, तर त्याच गोष्टीकडे लक्ष द्या. जर समजा इन केस जर समजा अनिश्चित काळासाठी जर ही स्थगिती जर लावलेली असेल पोलीस भरतीसाठी, तर आपण त्याबद्दलची माहिती जशी ऑनलाईन आपल्याला अपडेट होईल तशीच आपण या चॅनलवरती टाकण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. ठीक आहे.